इडन गार्डनवर केकेआरच्या सुनील नारायणनं शतकी खेळी खेळत IPL मधील ही त्याची पहिलीच शतकी खेळी खेळली. हा धडाकेबाज फलंदाज केकेआरसाठी कायम हाणामारीची कामं करत आलाय. मात्र हाणामारी करता करता तो कधी शेवटपर्यंत जिवंत राहिलाय, म्हणजेच शतक ठोकलंय असं झालं नव्हतं. मात्र राजस्थान विरुद्ध त्यानं आपल्या नावासमोर 100 आकडा लावलाच. केकेआरनं राजस्थान विरुद्ध 223 धावा केल्या. त्यात सुनील नारायणच्या 109 धावांचं मोठं योगदान होतं. त्यानंतर केकेआर कडून सर्वाधिक धावा या अंगक्रिश रघुवंशीनं केल्या होत्या. त्यांना 18 चेंडूमध्ये 30 धावा ठोकल्या होत्या. तर रिंकू सिंगनं 9 चेंडूमध्ये 20 धावा ठोकत केकेआरला 220चा टप्पा पार करून दिला. राजस्थानच्या रन चेसमध्ये देखील असा शतकवीर बटलर सोडून दोन खेळाडूंनी छोटं मात्र अत्यंत महत्वाचं योगदान दिलं. हे योगदान केकेआरच्या रघुवंशी आणि रिंकू सिंग पेक्षा सरस ठरलं, म्हणून आरआरनं 223 धावा केल्या. राजस्थाननं ज्यावेळी या रन चेसचा पाठलाग सुरू केला त्यावेळी त्यांनी पॉवर प्लेमध्ये बेफिकीर खेळ केला. या त्यांच्या 2 विकेट्सही गेल्या, मात्र बक्कळ धावा देखील स्कोअरबोर्डवर जमा झाल्या. त्यावेळी बटलर कुठंच पिक्चरमध्ये नव्हता. सगळा फोकस हा रियान परागवरच होता. या पठाणा 242च्या स्ट्राईक रेटनं 14 चेंडूमध्ये 34 धावा ठोकल्या. त्यामुळे राजस्थान 8व्या षटकापर्यंत शतकाच्या जवळ आला होता. राजस्थानला असा खेळ करणं भागच होतं, कारण केकेआर कडे सुनील नारायण आणि वरुण चक्रवर्ती सारखे चिंगूस फिरकीपटू होते. हे धावा कमी देतात आणि विकेट्स जास्त घेतात. शेवटी ज्याची भीती होती तेच झालं. नारायण आणि चक्रवर्तीनं राजस्थानची मधली फळी कापून काढली. राजस्थानची मधली फळी ढेर का झाली त्यावेळी बटलरनं आपल्या अडखळत्या सुरुवातीचं रूपांतर अर्धशतकी खेळी करत केलं होतं. दुसरीकडून रोवमन पॉवेलनं 16 चेंडूमध्ये 26 धावांची तडाखेबाज खेळी करत धावा आणि चेंडू यांच्यातील अंतर कमी करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याला सामना खेळीत तडीच नेता आला नाही. त्यांना अर्ध्याच बटलरची साथ सोडली. आतापर्यंत आरआरचा पिक्चर सहकलाकारांनी तारून नेला होता. अखेर सूर गवसलेल्या बटलरनाही आता आपल्याशिवाय आरआरला पर्याय नाही, आपणच या पिक्चरचे मेन हिरो आहोत, आता आपल्याला हेरगिरी दाखवायला पाहिजे हे जाणलं. त्यांना जास्तीत जास्त स्ट्राईक आपल्याकडे ठेवत चेंडू टोलवायला सुरुवात केली. राजस्थानला शेवटच्या 6 षटकात विजयासाठी 96 धावांची गरज होती. पॉवेलच्या छोट्या मात्र धडाकेबाज खेळीनंतर बटलरनं प्रत्येक षटकात जवळपास 17 ते 18 धावा वसूल केल्या. त्यानं सामना जिंकून जाण्याची सुरुवात ही 17व्या षटकापासून केली. त्यामुळे शेवटच्या षटकात राजस्थाननं सामन्यावर मजबूत पकड निर्माण केली होती. ही पकड इतकी मजबूत होती की बटलरला 3-4 बॉलवर एकही धावा न घेणं देखील परवडलं. अखेर शेवटच्या चेंडूवर चौकार मारत बटलरनं राजस्थानला 223 धावा चेस करून दिल्या. दरम्यान त्यांना आपलं 7वं IPLचं शतक देखील ठोकलं. आजच्या सामन्यामध्ये 2 शतकी खेळी झाल्या. सुनील नारायणचं खास असं पहिलं वहिलं षटक आणि बटलरचं चेस करतानाचं काहीच अडखळत मात्र शेवट एकदम परफेक्ट करणारं षटक. बटलरच्या षटकानं कौतुक शाहरुखनं देखील केलं. त्याने सामन्याच्या हिरोला मिठी मारून त्याचे अभिनंदन केलं. मात्र बटलरचं शतक जितकं महत्वाचं होतं तितकंच महत्वाचं होतं ते त्याचे सहकलाकार रियान पराग आणि रोवमन पॉवेल यांनी केलं. ज्यावेळी सामन्याचा हिरो संघर्ष करत होता त्यावेळी या दोन सहकलाकारांनी पिक्चर तारून नेला. त्यांच्या या गेस्ट अपिअरन्सला देखील टाळ्या पडल्याच पाहिजे. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला देखील कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.